नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपण दिवाणी न्यायालयामध्ये एखादा दावा दाखल करतो, त्याला प्रतिवादी हजर होतात, त्यांचं म्हणणं दाखल करतात. आपलं आपण उदाहरणासाठी एक केस घेऊया की आपलं असं म्हणणं असतं की मी या मिळकतीचा मालक आहे, माझा या मिळकतीमध्ये कब्जा आहे, प्रतिवादीचा त्या मिळकतीशी काहीही संबंध नाही आणि प्रतिवादी मला त्या मिळकतीमधून हुसकावून लावत आहे आणि त्यामुळं प्रतिवादी विरुद्ध मनाई द्यावी, किंवा माझा एखाद्या मिळकतीमध्ये अमुक अमुक प्रकारे हक्क आहे आणि मला प्रतिवादी तो हक्क देत नाही, मला तो हक्क मिळावा. जेव्हा आपण अशा स्वरूपाचा दावा दाखल करतो तेव्हा या जे आपण हकीकती मांडलेल्या असतात तर त्या हकीकती सिद्ध करण्याची जबाबदारी ही आपली असते. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. बऱ्याच वेळा असं होतं की आपण दावा दाखल करतो, आपण हकीकती मांडतो, आपण कागदपत्र दाखल करतो.